सकाळ सकाळची थंड वाजालती, तसल्यातनच गडबडीनं आवरलो आणि आवरून पोचलो पहिला स्टॉप. तोपर्यंत राहुलदा पण आली. राहुलदा आल्यावर म्हटलं चला जाऊया. आंबाघाट रत्नागिरी नवीन रोड वाला, त्याच रोडवर आलो आणि पहिला पोचलो ते म्हणजे इथं पहिला चहा नाश्ता त्यांनी करून घेऊया म्हटलं. चहा नाश्ता करत असताना आम्हाला एक असा विषय दिसला की ट्रॅक्टर येऊ झालता बारका, त्याला झालेला लोड, त्यामुळे तो टेकाडीवरनं वरतीच जात नव्हता. त्या वरच्या मशीनच्या नांग्यानं त्याला पुढे ढकललं. शेवटी कसा बसा तिथनं ट्रॅक्टर तो निघाला. आजचा विषय असा होता की आज जायचं होतं कराड. राहुल दादा आणि मी पुढे आलेलो, पण विशाल दादा जरा मागच होती, मग त्यांनी यायचं होती म्हणून थांबलेलो आम्ही. मग शेवटी ते मशीन या मोठ्या ट्रॅक्टर मध्ये लोड केलं बघा. बाकी सगळी जण आल्यावर आम्ही निघालो कराड. सकाळचं वातावरण एकदम फ्रेश होतं, त्यात थंड पण लय वाजाल. थोड्याच वेळात आपण कराडमध्ये पण पोहोचलो. इथला विषय एक, इथं गर्दी म्हणजे एकदम टाईटच असते. तर कराडात यायचं कारण म्हणजे आपल्याला साऊंड सिस्टीमचं जरा साहित्य घ्यायचं होतं, म्हणजे बँजोसाठी. याचा काय विषय आहे ते तुम्हाला लवकरच समजेल. सगळ्या मटेरियलचं पहिला कोटेशन काढून घेतलं, कसं कसं काय काय ते बघितलं, ज्या ज्या वस्तू लागतात त्या वस्तूंचं पहिला कोटेशन काढून. कराडमध्ये आला की हे विमान तुम्हाला 5-5 मिनिटाला वरती उडत्याला दिसणार, कारण हे ट्रेनिंग सेंटरचं विमान आहे आणि मला पण ते इथं आल्यावरच समजलं. मग मटेरियल त्यांनी सगळं बघून झाल्यावर पहिला जेवून घेऊया म्हणलं. जेवून आम्ही परत आहे असं आपल्या आपल्या मार्गाला. आजचा पूर्ण दिवस ह्यो कराडमध्येच गेला. मग जाता जाता काय तर गार पिऊया म्हणलं. कासेगावमध्ये आल्यावर पहिला उसाचा रस पिला आणि रस पिऊन परत आपण घराच्या वाटेला. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आयडीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.